बांगलादेशात बघा, आता काश्मीरमध्ये बघा, आधी बघितलंय आताही बघा काय अवस्था केली जाते हिंदूंची. आणि तरीही हे बघूनही तुमचं रक्त खवळत नसेल तर नपुंसक आहात तुम्ही.
जम्मू काश्मीरमधल्या पहलगाममध्ये घडलेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याची सध्या सगळीकडेच खळबळ उडाली आहे. मंगळवार 22 एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी तिथे आलेल्या पर्यटकांवर अगदी बेछूट गोळीबार केलाय. तिथे फिरायला म्हणून आलेल्या पर्यटकांना त्यांचं नाव विचारून, काहींना विवस्त्र करून त्यांच्यावर क्रूरपणे गोळी चालवण्यात आली. सोशल मीडियावरून ही बातमी समोर येताच सर्वांनी निषेध व्यक्त केलाय. तर यावर कठोर कारवाई करण्यात यावी असा आक्रोश केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या घटनेवर जाहीर निषेध केलाय. तर बॉलिवूड आणि अनेक मराठी कलाकारांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट शेअर करत आक्रोश केलाय. अभिनेत्री मेघा धाडेने तिच्या सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. त्या निष्पाप पर्यटकांचा एकच अपराध होता की ते हिंदू होते, असं म्हणत तिने तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. बोलत असताना मेघाला अश्रू अनावर झालेत. काय म्हणाली आहे मेघा, पहा.
नमस्कार, मी अभिनेत्री megha dhade आज तुम्हा सगळ्यांशी काहीतरी बोलायला आले. काल काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड आतंकवादी हल्ल्यामध्ये निष्पाप असलेले काही टुरिस्ट मारले गेलेत आणि जे गेलेत त्यांचा दोष फक्त एवढाच होता की ते हिंदू होते. एका हिंदू मेजॉरिटी राष्ट्रामध्ये हिंदू मारला जातोय कारण तो हिंदू आहे. हा दोष आहे, हा गुन्हा आहे. इथं काय चाललंय आणि का चाललंय, कशासाठी चाललंय? कोण यांना इतकी हिंमत देतं की आपल्या देशात येऊन इथल्या निष्पाप नागरिकांना अशा पद्धतीनं मारून निघून जाणं? कोणाची फूस आहे, कोणाचा हात आहे? ठीक आहे, मान्य आहे कालच्या हल्ल्यात जे लोक, जे आतंकवादी ज्यांनी ही हत्या घडवली, ज्यांनी हे हत्याकांड केलं, ते लष्कर ए तोयबाचे पाकिस्तानी टेररिस्ट होते. पण ते इथवर कसे पोचतात, इथं कसे राहतात ते आपल्या देशात? 6-6 8-8 महिने कोणाच्या छत्रछायेखाली असतात ते?
फक्त पाकिस्तानातच नव्हे, बांगलादेशातला हिंदू बांगलादेशातनं हाकलला जातोय, मारला जातोय. काय दोष आहे त्यांचा? ते हिंदू आहेत म्हणून? कोण देतं या लोकांना एवढी ताकद की ते याच देशात, एका हिंदू राष्ट्रात, हो हिंदू राष्ट्र, हे हिंदू राष्ट्र आहे आणि हे हिंदू राष्ट्रच असलं पाहिजे, यावर माझं ठाम मत आहे. घुसखोरांचं राज्य नाहीये, घुसखोरांचं राष्ट्र नाहीये हे. कोण घुसवतं या घुसखोरांना देशात? कोण त्यांचं पालन पोषण करतं? कोण त्यांचं संवर्धन करतं आणि त्यांना वाढवतं इथे? कोण त्यांचे नकली आधार कार्ड बनवतं? कोण त्यांना एवढी ताकद देतं? एक है तो सेफ है हा नारा या मूर्ख सेक्युलर लोकांना संप्रदायवाद वाटतो. आज मी तुम्हाला सांगते, सेक्युलर हा शब्द मला एका गलिच्छ शिवीसारखा वाटतो. कोण आहेत ते लोक जे म्हणतात दहशतवादाला धर्म नसतो, दहशतवादी फक्त दहशतवादी असतो, त्याचा कुठलाही धर्म नसतो? ती मानसिकता असते. नाही, दहशतवादाचा धर्म आहे, एकच धर्म आहे आणि तो आहे मुसलमान. हेच लोक या देशाला तोडतायत. किती दिवस सहन करणार आहात तुम्ही हे सगळं? कर्नाटकामध्ये बघा, केरळमध्ये बघा, बांगलादेशात बघा, आता काश्मीरमध्ये बघा, आधी बघितलंय आताही बघा काय अवस्था केली जाते हिंदूंची. आणि तरीही हे बघूनही तुमचं रक्त खवळत नसेल तर नपुंसक आहात तुम्ही. आजही तुम्हाला हिंदूंना जर भाईचारा इतका प्रिय असेल तर जीव द्या कुठेतरी जाऊन तुम्ही. फक्त त्याची जबाबदारी, हा देश आपल्या प्रत्येक जबाबदारी, प्रत्येकाने हा लोकांच्या सोपवणार लोकांना हा देशात तरी पडले, इथल्या हिंदू तरी पडले. आणि ही मला कोण दे याचं तुम्ही चिंतन केलं? आज त्या सेक्युलर कार कर त्यांचा आतंकवाद्यांना घालतात पाठीशी. देशात सुरक्षित नाही त्यांच्यामुळे धडा शिकवा, धडा शिकवा. कोणाच्या तरी कुटुंबातलं कोणीतरी मारलं गेलंय, उद्या तुमच्या कुटुंबात नाही, तुमचं होत तुम्हाला होत नसेल तर तुमच्या नाही पाणी माझ्या शेतात हिंदू म्हणून मला होतोय.
मेघाच्या म्हणण्यावर तुम्ही सहमत आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा.